शासनाच्या नियमाप्रमाणे आर्थिक दुर्बल घटक या परिशिष्टाखाली सवलत असलेल्या अभिन्यासातील मंजूर आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस नियमावलीत नमूद असलेल्या सात पूर्णांक पन्नास व सहा मीटर रुंदीच्या रोडवर असलेले प्लॉट हे कुठल्याही स्वरूपात विक्री करत असताना संबंधित कार्यालयाने त्याबाबतचे प्रमाणपत्र अवलोकन न करता बेकायदेशीररित्या व्यवहार केला. अभिज्ञास व शेतमालक व विकासनकर्ता यांच्याशी संगनमत करून व आर्थिक हातमिळवणी करून संबंधित अभिज्ञास प्लॉटचे हस्तांतरण होण्यास मदत करीत आहे. अर्जदार यांनी यापूर्वी संबंधित जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हा मुद्रांक अधिकारी अमरावती यांना यापूर्वी बरेचदा लेखी तथा प्रत्यक्ष स्वरूपात भेट घेऊन याबाबत विचारणा केली असता त्यांनी याबाबत कोणत्या स्वरूपात समाधानकारक उत्तर दिले नाही. या प्रकरणाला संबंधित कार्यालयीन खरेदी विक्री दुय्यम निबंधक वर्ग ग्रामीण व शहर एक दोन तीन प्रणाली जबाबदार असल्याचा आरोप क्रांती सेना अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी केला आहे. नागरिकांचे आरक्षण हिरवणारे शासकीय कर्मचारी व अधिकारी तसेच अभिज्ञास विकासनकर्ता व शेतमालक हे सर्व व त्यांना सहकार्य करणारे जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हा मुद्रांकन अधिकारी व त्यांचे सहकारी सह दुय्यम निबंधक ग्रामीण कार्यालय अमरावती सह दुय्यम निबंधक शहर क्रमांक एक दोन तीन कार्यालय अमरावती हे व्यापाऱ्यांशी हातमिळवणी करून व आर्थिक व्यवहार करण्यात आला असा सुद्धा आरोप आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आला.
भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष. आज आमची पत्रकार परिषद घेण्याचं का कारण असं होतं का आम्ही गेल्या दोन वर्षापासून चौदा सहा दोन हजार तेवीसपासून विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी साहेब, नगररचना, तहसीलदार, एस डी ओ साहेब सगळ्यांना निवेदन देऊन चुकलेलो आहोत, पण त्यामध्ये काही रस्ता यांनी काढलेला नाही आहे. शेवटी आम्हाला त्यांना सांगायला लागलं का या सातबाऱ्यामध्ये हे तुम्ही नमूद करा म्हणून. विषय असा आहे का E W S economical weaker section मधल्या नियमानुसार लेआउट जे आपल्या अमरावतीमध्ये लेआउट पडत आहे, या लेआउटमध्ये इकॉनॉमिकल वीकर सेक्शनच्या आरक्षणातील लाभार्थ्यांसाठी लेआउट पडत आहे, पण त्यांना ते विकल्या जात नाही आहे. विकल्या जात आहे सामान्य नागरिकाला आणि त्याची किंमत बाजारभावाप्रमाणे आहे. हे इकॉनॉमिकल वीकर सेक्शनच्या मध- जे लोक आहेत यांना कमी भावात विकायला पाहिजे किंवा त्यांना काही ना काही दर पाहिजे का बा हे इकॉनॉमिकल वीकर वीकर आहे, यांना काहीतरी सा शासनानं दर आकारायला पाहिजे का यांना मग बाकी लोकांपेक्षा कमी दरात विकायला पाहिजे. असं काही झालेलं नाही आहे. म्हणून आमच्या आम्ही परिषद पत्रकार परिषद घेतलेली आहे. आता यामध्ये आम्ही समोरची लढाई आमची आम्ही पी I दाखल करू राहिलो.
जे यांच्यावर हे जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, विकसन करते लेआउट मालक आणि त्याच्यानंतर प्लॉट ज्यांनी घेतलेला आहे जे याचे लाभार्थी नाही आहे आणि नगररचना आणि त्याच्यानंतर रजिस्टर ऑफिस, रजिस्टर ऑफिसचे जे मुख्य निप हे आहे आपले औतकर यांना आम्ही निवेदन देऊ नये, त्यांना आमच्या गोष्टीवर विश्वास नव्हता होत. त्यांना सांगितलं आम्ही की ह्या प्लॉटच्या खरेद्या होऊ देऊ नका, तर त्यांनी पैसे गिसे घेऊन गाव करून खरेद्या करून टाकल्या सगळ्यांनी. तर हे आता रद्द व्हावं व ज्यांनी खरेद्या करून दिलेल्या आहे त्यांनी विचारलं नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.